बातमी आहे निओ सनशाईन वेलनेस आयोजित आरोग्य शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, उद्योजक संदीप काटे यांच्या हस्ते संपन्न झाल्याची. पिंपळे सौदागर येथे असलेल्या M B B S doctor Prachi Avhale यांच्या निओ सनशाईन वेलनेस या क्लिनिककडून शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्याचे उद्घाटन माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे आणि उद्योजक व चॅलेंजर स्कूलचे चेअरमन संदीप काटे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून व मान्यवरांचा सत्कार करून करण्यात आली. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन, बीपी तपासणी, डोळे तपासणी व रक्तातील साखर तपासणी अशा विविध सेवा उपलब्ध करण्यात आल्या. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन समारंभाला परिसरातील नागरिकांनी व डॉक्टर प्राची आवळे यांच्या हितचिंतकांनी देखील उपस्थिती लावली होती. या आरोग्य शिबिराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. त्याचबरोबर मान्यवरांनी डॉक्टर प्राची आवळे यांना या उपक्रमाबद्दल शुभेच्छा देत आपले मनोगत देखील व्यक्त केले. पाहूया.
पिंपळे सौदागर इथे डॉक्टर प्राची आवाळे यांच्या निओ सनशाईन वेलनेस या हेल्थ सेंटरच्या आज आरोग्य शिबिराचं उद्घाटन माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे यांच्या हस्ते आलेत. शत्रुघ्न काटे स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बापू, काय सांगाल, एक चांगला उपक्रम जे आहे प्राची मॅडमच्या माध्यमातून राबवण्यात आले. पिंपळे सौदागर येथील जे स्थानिक रहिवासी आहे, या ठिकाणचे रुग्ण आहेत, आज त्यांच्यासाठी खरं तर हा आरोग्य शिबिर फायद्याचं ठरणार आहे. तुमच्या हस्ते उद्घाटन झाले, काय सांगाल?
खरं तर न्यू सनशाईन वेलनेस म्हणजे आमच्या डॉक्टर प्राची आवळे या मॅडमनी जे या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि त्याचा उद्घाटनाचा लाभ आम्ही आम्ही दोघंजणही होतो, आमचे संदीपजी काटे भाऊ आहेत. खरं तर येथील लोकांची मानसिकता आणि परिस्थिती दैनंदिन जीवनामध्ये लोकांना जी काही गरज लागते आता आरोग्य शिबिराच्या माध्यमातून, आणि त्यांचं एक मला काय वाटलं की त्यांच्या ज्या स्पीचमध्ये त्यांनी कसं सांगितलंय की माझ्याकडनं नाईन्टी नाईन पर्सेंट रुग्णांना फक्त चेकअप झाल्यानंतर मी उपचार सांगेल, पण त्याच्यामध्ये मेडिसिन मी टाळणार आहे. खरं तर मेडिसिनमुळे साईड इफेक्ट खूप आहेत आणि याच्यातूनच या भागासाठी म्हणजे जी गरज महत्त्वाची होती ती म्हणजे आरोग्य शिबिराची. याच्यातून सगळ्या त्यांनी पाहिलं तर सगळ्या चेकअप या ठिकाणी करणार आहेत आणि स्वतः त्या योगा पण हे करतात आहे. आणि एकटा एक छान त्यांनी सेशन घेतलं मेडिटेशनचं, तर मेडिटेशनमधूनही खूप रुग्णांना त्याच्यातून बाहेर पडण्याची म्हणजे मला वाटतं गरज आहे आणि ते द्यायचं काम आमच्या डॉक्टर प्राची आवळे मॅडम करणार आहेत.
चांगल्या प्रकारचा हा आरोग्य उपक्रम आहे, कारण यामध्ये ई सी जी असेल, डोळे तपासणी असेल, घसा, नाक, कान ह्या सगळं जे घटक आहेत ह्याचं या ठिकाणी आज तपासणी होणार आहे. रुग्णांना काय आव्हान कराल, या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना काय आव्हान कराल, या आरोग्य शिबिराला कशा पद्धतीने त्यांनी प्रतिसाद द्यावा?
खरं तर आमचे ग्रुप चांगले आहेत आणि मॅडमचाही म्हणजे याच्यामध्ये खूप मोठा हातभार आहेत की मॅडम या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि मी रुग्णांना असं आवाहन करेल की मॅडमकडे तुम्ही या, तुमच्या स्वतःची बॉडीचे चेकअप करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये आपण स्वतःच्या शारीरिक लक्ष देत नाही आणि शरीर खूप मोठी संपत्ती आहे आणि ते चेकअप करण्यासाठी आपण या आणि या शिबिराचा लाभ घ्या. याच्यातून जर छोटे मोठे कुणाला काही आजार असतील तर ते पुढं ट्रीट करतील, त्यांच्याकडे ट्रीटमेंटचे पर्याय त्यांच्याकडे आहे, असं मी प्रत्येकाला आवाहन करतो.
निओ सनशाईन वेलनेस याच्या डॉक्टर देखील आपल्यासोबत आहे, प्राची मॅडम, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, एक चांगल्या पद्धतीचा उक- उपक्रम आज तुम्ही राबवत आहात, नेमकं आज काय काय या ठिकाणी जे अ, रुग्ण येतील, स्थानिक नागरिक येतील, त्यांच्यासाठी आज या ठिकाणी काय विशेष आहे?
अ, धन्यवाद. मला असं वाटतं की शरीराची काळजी ही आपण काही होण्यापूर्वीच घ्यावी, म्हणजे काही झाल्यानंतर आपण डेफिनेटली त्याला ट्रीटमेंट आहे त्याच्यासाठी आपण जातोच, पण काही होऊ नये यासाठी आपल्याकडे काही उपाय पाहिजे आणि तो इथे आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्याला प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप म्हणतात, म्हणजे prevention is better than cure. ज्या पद्धतीने आपण ऐकलेलं आहे की प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपमध्ये तुमचं ब्लड चेकअप होणार आहे, I checkup होणार आहे, तुमचे कानाचं ई एन टी जे आपण चेकअप म्हणतो त्या व्यतिरिक्त ई सी जी होणार आहे. रेग्युलर तुमच्या पुढच्या याच्यासाठी वाटचालीसाठी आम्ही इथे twenty twenty four by seven आहोतच डेफिनेटली, पण मेंटल हेल्थचं पण आपण कव्हर करणार आहोत. योगा आहे, मेडिटेशन आहे, या व्यतिरिक्त फिजिओथेरपी पण पुढे आपण उपलब्ध करून देणार आहोत. अशा पद्धतीच्या सुविधा अवेलेबल आहेत ज्या आपण डायग्नोस्टिक, थेराप्युटिक आणि मेडिकल सर्व्हिसेस अशा तीन कॅटेगरीमध्ये देणार आहोत.
आजच्या कॅम्प डॉक्टर प्राची यांच्या सनशाईन वेलनेस या कॅम्पनिमित्त सर्व मंचावरती उपस्थित आपले पिंपळे सौदागरचे आदरणीय नेतृत्व शत्रुघ्न काटे, समीर भाऊ दोरे, परत आमचे मित्र की आज तुमचा सगळा कार्यक्रम कव्हर करण्यासाठी आपल्या आवाजचे संपादक आणि सर्व त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित राहिले, असे आमचे मित्र अतुल शेठ परदेशी व इतर मंचावरती मान्यवर. खरं तर पिंपळे सौदागरमध्ये अशा कॅम्पची नितांत गरज आहे, जेणेकरून आपलं जीवन जगावं कसं आणि आपण उतार वयामध्ये आल्यानंतर किंवा तरुण वयामध्ये काय आपलं चेकअप आणि काय आपली राहणीमान असली पाहिजे, काय त्याचं आपल्या शरीरावर आपण जास्त प्रमाणे आपण लक्ष देत नाही. पहा, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये नेहमी काम प्रपंच, पण शारीरिक कोणी कुणाकडे लक्ष देत नाहीये. पण त्याचं सगळ्यांचा समतोल राखण्यासाठी डॉक्टर प्राची यांनी आज हा अतिशय पिंपळे सौदागरमध्ये मोलाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे की आपलं दैनंदिन जीवन कसं जगायचं, त्याच्या त्यानिमित्त पर सगळे चेकअप्स या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. पिंपळे सौदागरमधील आपले आजूबाजूचे लोक असतील किंवा झोपे काका आहेत त्यांचे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, आज दिवसभर, आज आणि उद्या दिवसभर कॅम्प आहे, तर काकांना पण विनंती आहे की ज्येष्ठ नागरिकांना या, या ठिकाणी पाठवू, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना माहीत होईल या ठिकाणी आहे. आपलं सौदागर एक असं एक वार्ड आहे, हा वार्ड शत्रुघ्न काटे यांनी असं अतिशय एकदम उत्कृष्टरित्या या ठिकाणी तयार केला आहे की ह्या वार्डामध्ये कुठला असा डॉक्टर आपल्याकडे नाही आहे किंवा असं कुठल्याही डॉक्टरची दैनंदिन या ठिकाणी ह्याचा मेडिसिनचं जे आहे ते चालत नाही आहे, असा एकही डॉक्टर नाही सौदागरमध्ये. फार डोक्याचं असेल तर छातीचं असतील, विविध टाईपचे सगळे हॉस्पिटल या ठिकाणी हे का केलं आणि का इथं डॉक्टरांना येऊशी वाटलं तर हे आपल्या प्रभागाला लागलेले नगरसेवक आहेत, त्यांनी सुनियोजित या वार्डाचा विकास केला. त्या विकासातनं रोजगाराच्या संधी तयार झाल्या आणि त्या संधीतनं या ठिकाणी उत्कृष्टरित्याचे हॉस्पिटल आले, बँका आल्या किंवा आता रांका आले, गाडगीळ आले. पण हे का आले ते ह्या लोकांना श्रेय दिलं पाहिजे ॲक्च्युली की यांनी वार्डाचा सुनियोजित विकास केल्यामुळे या ठिकाणी सगळ्या व्यावसायिक लोक या ठिकाणी आले. असो शत्रुघ्न काटे यांनाही पुढच्या याच्या मी शुभेच्छा देतो. असंच पिंपळे सौदागरच्या जनतेसाठी त्यांनी नेहमी सत्कार्य काम करावं. डॉक्टर प्राची यांनाही या ठिकाणी मी अभिनंदन शुभेच्छा देतो.
डायरेक्टर प्राची मॅडम, खरं तर तुम्ही आज अतिशय योग्य आणि चांगला उपक्रम राबवत आहात. खरं तर उत्तम आरोग्य ही काळाची गरज आहे. आपल्या शरीराचा एखादा अवयव जर निकामी झाला, तो कान असेल, नाक असेल, तर त्याला रिप्लेसमेंट आहे. परंतु हृदय जर का आपलं निकामी झालं तर त्याला रिप्लेसमेंट नाहीये. ते बंद पडले की सगळं कामकाज थांबतं. तेव्हा त्याचीही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मी हे उदाहरण का दिलं की Pimpri Chinchwad जी आपली Pimpri Chinchwad महानगरपालिका आहे, याच्यात तीन विधानसभा आहे, भोसरी, पिंपरी आणि चिंचवड. या तिन्ही विधानसभेमध्ये चिंचवड विधानसभा आणि त्यातील असणारे पिंपळे सौदागर हे या तिन्ही विधानसभेचे एक हृदय आहे आणि त्या हृदयाला जपण्याचं काम शत्रुघ्न काटे यांनी केलेलं आहे. आज ज्या पद्धतीने या पिंपळे सौदागरचा विकास झालेला आहे त्याची पूर्ण काळजी आजच्या उद्घाटकांनी घेतलेली आहे. इथे आल्यानंतर मला कळलं की तुम्ही बापूंचीच निवड का उद्घाटक म्हणून केली, कारण एक चांगलं शहर घडवत असताना त्या शहरवासियांना काय सुविधा दिल्या गेल्या पाहिजे याचा कायमस्वरूपी मनामध्ये ध्यास घेऊन बापूंनी आपला राजकारण असेल, समाजकारण असेल यासाठी नेहमीच काम केलेलं आहे. त्याचबरोबर आजचे उद्घाटक माझ्या जवळचे मित्र उद्योजक संदीपजी काटे नेहमीच समाजकारणामध्ये प्रत्येकाला होईल ती मदत आणि मित्र जपण्याचं काम, म्हणजे आता दोन दिवसाआधी आपण सगळ्यांनी फ्रेंडशिप डे साजरा केला, परंतु संदीप शेटच्या जर का फ्रेंड लिस्टमध्ये आपण नावं पाहिली तर खूप सारी ती नावं आहेत आणि जो व्यक्ती भेटला तो त्यांचा मित्र झाला. त्यामुळे आज या ठिकाणी जे उपस्थित लोक आहेत यांनाही तुम्ही रुग्णसेवा दिली असेल, यांच्यासाठी तुम्ही काहीतरी काम केलेलं आहे आणि आजच्या या कॅम्पच्या माध्यमातून या पिंपळे सौदागरमधील आणि परिसरातील असंख्य असे जे काही रुग्ण असतील, ज्यांच्या काही समस्या असतील, त्या सर्वांना याचा निश्चितच लाभ होईल असा मला ठिकाणी विश्वास आहे. तुमच्या ह्या बहुमूल्य आणि रुग्णांच्या उपयोगी असणाऱ्या उपक्रमाला मी माझ्या आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि उपस्थित सर्वांचे आपले या ठिकाणी स्वागत करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
माझ्या फादर एक्सपायर झाले होते, त्या पिरियडमध्ये मला खूप इमोशनली हे होतं आणि खरं खूप हेल्प झालं. त्यांच्या काही सिटिंगमुळेच मला त्यातून निघता आलं आणि मला असं वाटतं हे सगळ्यांनाच असायला पाहिजे. आणि मी मनापासून मॅडमचं धन्यवाद देते. आणि त्यांचा ऑरा असा आहे की मी पेशंटही पाठवले की एका व्हिजिटमध्ये ते म्हणतात की मॅमकडे गेल्यानंतर तो ऑरा असा खूप वेगळा आहे आणि त्यांनी फरक पडतोच पडतो आणि सगळ्यांना गरज आहे, मला तरी असं वाटतं आत्ताच्या काळात, आत्ताची जशी कंडिशन चालू आहे.